गुड मॉर्निंग सर्व पालक. आज चोवीस डिसेंबर आणि ख्रिसमस इव्ह. ख्रिसमसच्या आदल्या दिवसाला पण सेलिब्रेशन असतं, ख्रिसमस इव्ह असं म्हटलं जातं. आमचं काल ख्रिसमसचं खूप सुंदर सेलिब्रेशन झालं. आज वेध लागले ते सर्व मुलांना, पालकांना, शिक्षकांना एकतीस डिसेंबरची पालक भेट. मी चेन्नईहून आल्यापासून सकाळ संध्याकाळ मुलांमध्ये थोडासा वेळ देतो. बाकीचा वेळ नवीन कॅम्पस जो घेतलेला आहे तिथं डेव्हलपमेंटला स्वतः थांबून करून घेत आहे. धनोटे सर आणि पंधरा वीस लोक माझ्याबरोबर आहेत. मित्रांनो, एकतीस तारीख खूप महत्त्वाची आहे. एकतीस तारखेला आपण इयर एंड भारतीय पद्धतीने साजरा करावा. एकतीस तारखेला आपण वेस्टर्न पद्धतीने कुठंतरी पार्टीला जाणं, हॉटेल बुक करणं, कुठंतरी मोठमोठ्या फंक्शनला जाणं, ढाब्यावर जाणं, शब्द लक्षात घ्या, नको ते सेवन करणं, नको ते नको त्याच्या सं संपर्कात जाणं, नको त्याच्या कंपनीत जाणं. तुमचं वर्ष कसं गेलं यापेक्षा तुमचा शेवटचा दिवस कसा जातो या वर्षाचा, आयुष्याचा शेवटचा दिवस जितका महत्त्वाचा आहे तसं प्रत्येक वर्षाचा शेवटचा दिवस महत्त्वाचा. तर एकतीस मार्च आपली खूप पवित्र होण्याकरता, एकतीस सॉरी एकतीस डिसेंबर इयर एंड हा पवित्र असावा आपल्या कुटुंबाकरता, आपल्याकरता, आपल्या मुलाबाळांकरता, आपल्या पतीपत्नींकरता, आपल्या आईवडिलांकरता पवित्र असावा. म्हणून आपण एकतीस डिसेंबरला सर्वात मोठं सेलिब्रेशन कोणतं, की आपण सर्व नातेवाईक, विशेषतः घरातले सगळे एकोप्याने एका ठिकाणी जाऊ. कुठं जायचं ते? एक तर जे सर्वात जास्त वयस्कर आहेत त्याच्या सान्निध्यात सर्वांनी जायचं, किंवा सर्वात जास्त तरुण आहे त्याच्या सान्निध्यात सर्वांनी जायचं. आता आमच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार केला तर मी असं म्हणेल, हॉस्टेलचे मुलं की हॉस्टेलच्या पालकांनी आपले मुलं शाळेत आहेत, मग घरातील आजोबा, आजी, आई, वडील, काका, काकू जे कोणी असतील एकत्र कुटुंबातील, त्यांनी आपल्या बाळाच्या हॉस्टेलला भेट द्यावी आणि आपल्या हॉस्टेलमधील मुलामुलीबरोबर तो दिवस साजरा करावा. इथं आल्यावर काही ही अपेक्षा नको का बस साजरा करावा म्हणजे त्यांना कुठेतरी बाहेर हॉटेलिंगला न्यावं वगैरे नाही. त्याच्याबरोबर विचार विनिमय करावा. जेवण जे असेल ते असेल, आपण घरून आणलेली भाजीपोळी. आणि एकतीस तारखेला संध्याकाळी पुन्हा मॅडमने, दादीजीने तुमच्या जेवणाची सोय, आमची भाजीपोळी नेहमीप्रमाणे केलेली आहे, तुम्ही जेवूनच जायचं शंभर टक्के. मला सर्वात जास्त याच्या दिवशी वाईट वाटतं, आमच्या पालक मिटिंगच्या दिवशी, भेटीच्या दिवशी, की दहा पाच पालक, विशेषतः गाड्यावाले गाड्यावाले ते काय करतात, गाडी आणतात, मुलाला भेटतात, जेवू घालतात किंवा डब्बा देतात आणि लगेच गाडी फिरवतात. यावेळेस त्या गाड्यांची नोंद केली जाईल. ज्याला असं करायचं त्यांनी एकतीसला यायचं नाही, त्याने नंतर अपॉइंटमेंट घेऊन या ना, कधीतरी या, देतो तुम्हाला परवानगी. पण एकतीस तारखेला आले तर तुम्हाला माझी शपथ आहे, माझी शपथ आहे दादाजींची, पूर्ण वेळ सकाळी नऊ दहापासून तर रात्री सहा सात वाजेपर्यंत, आठपर्यंत, नऊपर्यंत, निदान सहा सात वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत माझ्या लेकरांबरोबर वेळ द्या प्लीज. लक्षात ठेवा, माझे शब्द नाही ऐकल्यास शापित ठराल, शापित. मी काय कोणी साधू संत किंवा देव माणूस नाही, मी साधा तुमच्या मुलांचा सेवेकरी आहे बाळांनो, बाबांनो. तेव्हा तो वेळ तुम्ही फक्त मुलांबरोबर द्या, फक्त मुलांबरोबर द्या. इथं गप्पा मारा, खूप गप्पा मारा, खेळा त्यांच्याबरोबर, त्यांचे फोटो सेशन घ्या, खूप फोटो काढा, खूप फोटो काढा, पाठीमागं न्या, तिकडं फोटो काढा, चिक्कू बागेत न्या, रामटेकवर न्या, गार्डनमध्ये न्या, गोठ्यात न्या, बिल्डिंगवर न्या आणि फोटो काढा, गप्पा मारा त्यांच्याबरोबर. जी भाजीपोळी असेल, जी भाजी भाकर असेल ते जेवण करा, जे तुम्ही आणलं ते जेवण करा आणि संध्याकाळी निवांत गुड बाय करा. पण येऊन निवळ भाग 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 कुत्र्यासारखी परिस्थिती तुमच्या कुटुंबाची करू नका, या आणि पळून जा असं नका करू. ही विनंती. हा व्हिडिओ नंबर एक इथं मी स्टॉप घेतो आणि दुसरा व्हिडिओ लगेच करत आहे. लक्ष द्या. तुमचं स्वागत एकतीसला. माझी तब्येत बरी असली तर मी तुमच्याशी डायलॉग करेल मस्तपैकी. आपण एक दोन तास, दोन तीन तास चिंतन करूया सत्संगाचं. चिंतन काय तर आपल्याला काही चिंतन नाही करायचं, आपल्याला क कशाचंच नाही करायचं. चिंतन आहे आपल्या लेकरांचं, आपल्या लेकरांच्या भविष्याचंही चिंता राहू नये पुढे, म्हणून आजच चिंतन करायचं, लेकरं उभे करायचे, लेकरांना घडवायचं. छान आहेत माझ्या आता हॉस्टेलचे मुलं, डे स्कॉलर. यावर्षी सगळ्यात सुंदर बॅच आहे माझी दहावीची. खूप म्हणजे मी आता असं सांगेल, पन्नास वर्षातली सगळ्यात छान बॅच. विशेषतः कोरोनानंतर आमच्या चार पाच बॅचेस खराब झाल्या होत्या, मी मान्य करतो, खूप खराब झालं ते पालकांमुळे. काही मुलं चुकत होते, पण पालक त्यांना पाठीमागं घालत होते. मुलींचे पालक विशेषत्वाने, मुलांचे पालक काही, आणि म्हणून त्या बॅचेस खराब झाल्या असं मी सरळ म्हणतो. गेलेल्याचं सांगायला हरकत नाही, कौतुक नाही करू. चांगले होते मुलं, काही मुलं, काही मुली, काही पालक, पण काही विघ्न संतोषी पालक, काही विघ्न संतोषी मुलं, त्यांनी बॅचेस खराब केली. ही बॅच खूप छान आहे माझी, खूप छान आहे. प्लीज माझ्या बॅचला दृष्टा लागू देऊ नका. दहावीची खूप छान आहेत. आपण या दहावीच्या मुलांची मुलाखत घ्या, मुलींची मुलाखत घ्या, खूप महत्त्वाची. तुम्ही येऊन दहावीच्या मुला मुलींशी बोला, कसं वाटतं. आणि आपण छान एकतीस तारीख आनंद घेऊया भेटीचा, चर्चेचा, सत्संगाचा. ओम शांती, ओम शांती.